ऊस आहे. नमस्कार मित्र, स्वागतम सुस्वागतम. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आत्ता आपण आलो आपले अजय शिल्पांच्या गावाला, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मळद आणि सरसाई देवीचं मंदिर आहे. त्या हद्दीवर हे रान आहे. या रानावर त्यांचं घर आहे आणि शेती आहे. किती निसर्गरम्य वातावरण आहे मित्र. इकडे एकदा आलं की जाऊशी वाटत नाही. काय करू राणी, मला गाव सुटेना. हो, खूप छान वातावरण आहे मित्र. आणि आपण One Man Show असल्यामुळं <laughs> एक महिना ठरवलं इकडे यायचं, व्हिडिओज काढायचे, परत जायचं, परत यायचं. आणि जास्त अंतर नाही, 80 किलोमीटर फक्त अंतर आहे पुणे बारामती. आणि पुणे बारामती हा मेसेज पण वाचतो मित्र, कारण की उजेडात स्क्रीनवर हे होतं, एका ठिकाणी थांबून मेसेज वाचायला लागतात. सुगरण पक्षी आहे तो. अच्छा, हो बराबर आहे. छान घरटी आहेत, मस्त आवाज आहे पक्ष्यांचा. आणि मला पण बर्ड्स आवडतात, पण आम्हाला पाळता येत नाही. आमचे मुंबईकर आहेत दादा, त्यांच्याकडे आहेत लव बर्ड्स हे असे. हो, पिवळा कलरचा पक्षी आहे. हो, झूम करून दाखवत आहे तुम्हाला मित्र. कलप्पा दादा आले आहेत. नमस्कार कलप्पा दादा, स्वागत आहे. म्हटलं चला जेवण झालं, आता दुपारी लाईव्ह घेऊया एक. सगळ्या दुपारचे जे आपले लंच टाईममध्ये जे व्ह्युअर्स असतात त्यांच्याशी गप्पा मारूया. कलप्पा दादा स्वागत आहे तुमचे. आता आपण आहोत बारामतीला शेतामध्ये आणि ही बाजरी आहे. हो, ज्वारी, बाजरी, मका, ऊस असे पीक इथं घेतात. ही बाजरी आहे मित्र. अजयदादा आलेले आहेत आणि कारण पाऊस इकडे जसा प्रमाणात पाहिजे तेवढा प्रमाणात पाऊस नाही, त्यामुळं पिकांना पाणी सोडायला लागतं. आणि इकडे विहीर आत्ता दाखवली ती विहीर आहे, त्या विहिरी द्यायला लागतं ह्या सगळ्या शेतीला. हो, काळजी घ्यायला लागते पिकांचे मित्र. आणि माती बघत असाल तुम्ही, जशी ओली हवे तसं ओलसरपणा अजून नाही आहे. जेवढा पाऊस जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढा नाही, पण बाजरी आलेली आहे. आणि ही जेव्हा बाजरी आम्ही लावत होतो तेव्हा आम्ही एक व्लॉग बनवला होता. मोकळं रान होतं, आता बघा कसं हिरवंगार रान झालं. निसर्ग राजा ऐक सांगते. हो मित्र, आणि इतका छान निसर्ग आहे, असं शहरामध्ये पाहायला मिळत नाही. मेसेज वाचता मित्र, लाईक डन केले, धन्यवाद दादा. कलप दादा लाईक डन केले, धन्यवाद.
हो, अजय दादा घरी गेलेले आहेत. ते म्हटलं काका तुम्ही बसा तोपर्यंत. म्हटलं काय बसून करा म्हणजे, चला म्हटलं आपण सगळ्या आपल्या व्ह्युअर्सशी गप्पा मारूया, लाईव्ह घेऊया शेतामधनं. हो, आपले सकाळचा पण लाईव्ह होता, सकाळी 7:30, 11:30, 4:30. तर आता मी माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी गोळी खाऊन जरा झोपलो होतो आणि म्हणून 11:30चा लाईव्ह मिस झाला. हो, गावात गेलो तो डॉक्टरकडनं गोळी आणली, आता तब्येत ठीक आहे. स्वागतम मित्र, सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show comedy channel आहे. आणि आपण यूट्यूब चॅनलमध्ये आलो तेव्हा भरपूर स्वप्न घेऊन आलेलो आहोत आणि हळूहळू स्वप्न साकार होत आहेत. काही स्वप्न म्हणजे जे स्वप्न असतात, जे विजन असतं, त्या विजनप्रमाणे आपलं हळूहळू आपली गाडी स्लो आहे, शुअर आहे आणि ॲट the age of 58 आहे. हो, तो हत्ती घास आहे, त्याला म्हणतात हत्ती घास. हो, जनावर आहे, ठिंबक आमचे सगळे पडलेले आहे तिकडे. हो, जे व्ह्युअर्स महाराष्ट्राच्या बाहेरनं बघतात, जो आप महाराष्ट्र से बाहर से देख रहे होंगे तो ये खेती है हमारे, हम पुणे से बात कर रहे हैं, बारामती तालुका है हमारा, महाराष्ट्र से बात कर रहे हैं. बरेचसे व्ह्युअर्स आपले आता दिल्ली, गुजरात, कर्नाटकवरनं बघत असतात, राजस्थानवरनं.